दोन हजार चौदामध्ये मोदी सरकार सत्तेत आलं, त्याला यावर्षी अकरा वर्ष पूर्ण झाली आहेत. या अकरा वर्षात मोदी सरकारनं देशातल्या जनतेसाठी ज्या ज्या योजना राबवल्या, जी कामं केली, परराष्ट्र धोरण, संरक्षण मजबूत केलं, या सर्व गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा कार्यक्रम सध्या भारतीय जनता पक्षाकडून सुरू आहे. विकसित भारताचा अमृतकाळ, सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची अकरा वर्ष असं या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते गावागावात जाऊन याचा प्रचार आणि प्रसार करणार आहेत. त्यासाठी आज प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली, अशी माहिती भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रणजित देसाई यांनी दिली. कुडाळ इथं बुधवारी सायंकाळी झालेल्या पत्रकार परिषदेत देसाई बोलत होते. यावेळी भाजप पदाधिकारी संजय वेंगुर्लेकर, राजू राऊळ, संध्या तेरसे, बंड्या सावंत, रुपेश कानडे, निलेश परब, अदिती सावंत उपस्थित होते. पाहुयात.
आपल्या सर्वांना माहीत आहे की सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी दोन हजार चौदामध्ये भारत भारतीय जनता पार्टीचं जे आणि एन डी एचं जे सरकार स्थापन झालं त्याला यावर्षी अकरा वर्ष पूर्ण झाली आणि त्यानिमित्ताने विकसित भारताचा अमृतकाळ म्हणजे भारताची आपण पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याची नुकतीच साजरी केलेली आहेत आणि त्यानंतर सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची अकरा वर्ष अशा प्रकारचा एक कार्यक्रम घेऊन आम्ही जनतेसमोर आलेलो आहोत. यामध्ये मोदी सरकारच्या माध्यमातून गेल्या अकरा वर्षामध्ये ज्या विविध लोककल्याणकारी योजना राबवल्या गेल्या त्या संदर्भात माहिती देण्याकरता ही विशेष पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आपल्या सर्वांना माहित असेल की दोन हजार चौदामध्ये मोदी सरकार जेव्हा स्थापन झालं त्या पूर्वीचा काळ आणि या गेल्या अकरा वर्षाच्या काळामध्ये एक आमूलाग्र असा बदल या भारताने पाहिलेला आहे. यात विशेष करून ज्या गरिबांच्या कल्याणाच्या किंवा लोककल्याणकारी अशा ज्या योजना होत्या त्या बऱ्याच प्रमाणात आपल्याला म्हणजे सर्व घटकांसाठी या योजना राबवल्या गेल्या आणि या विविध योजनांच्या माध्यमातून गेल्या अकरा वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि विशेष करून एन डी ए सरकारने या सर्व लोकांमध्ये काम केलेलं आहे. आणि अकरा वर्ष पूर्ण आल्यानंतर आता पुढचं जेव्हा उद्दिष्ट समोर आहे ते म्हणजे भारताची जी जागतिक अर्थव्यवस्थेत भारत हे पाचव्या क्रमांकावरती होतं आणि हल्लीच जर का आपण बघितलं असेल तर महिन्याभरापूर्वी आपण आता जपानला मागे टाकून चौथ्या क्रमांकावरती आलेलो आहोत आणि दोन हजार पुढच्या काही वर्षातच आपल्याला ते तिसऱ्या क्रमांकावरती येण्याच्या दृष्टीने देखील आपले प्रयत्न सुरू आहेत आणि एक जागतिक महासत्ता बनण्याच्या दृष्टीने आपले प्रयत्न सुरू आहेत. पंतप्रधान मोदींचं साहेबांचं असं लक्ष आहे की दोन हजार सत्तेचाळीस साली आपण जेव्हा देशाचं शंभर वर्ष स्वातंत्र्याची साजरी करणार करत असू त्यावेळी आपला देश हा विकसित भारत आणि एक जागतिक अर्थव्यवस्थेत एक नंबरच्या क्रमांकावरती असावं असा त्यांचा उद्देश आहे. हे सर्व मी तुम्हाला लोककल्याणकारी किंवा एकंदरीत गरिबांसाठी ज्या ज्या योजना विविध घटकांसाठी समाजातल्या विविध घटकांसाठी ज्या योजना या सरकारच्या माध्यमातून राबवल्या याबद्दल देखील सांगितलं. आता दुसऱ्या बाजूला काय बघायला गेलं तर आपला देश या देशाकडे जेव्हा दोन हजार पूर्वी संरक्षण क्षेत्र असेल, परकीय अन्य गोष्टी असतील, परराष्ट्र व्यवहार असतील किंवा अन्य वेगवेगळ्या ठिकाणच्या वेळेला एका वेगळ्या नजरेने बघितलं जायचं. आपला देश हा कमकु कमकुमत कमकुवत देश असा प्रकारचा त्याच्याकडे एक बाहेरच्या देशांचा एक त्याच्या बघण्याचा दृष्टिकोन होता. परंतु या देशाला एक वेगळी स्वतःची ओळख आणि हा देश हा एक मजबूत देश आहे याची एक ओळख निर्माण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केली. आपल्या सर्वांना माहीत असेल की म्हणजे सर्व क्षेत्रातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एन डी ए सरकारने अत्यंत प्रभावी असं काम केलेलं आहे आणि ते साजरं करण्याकरता किंवा ते संपूर्ण गावागावापर्यंत पोहोचवण्याकरता भारतीय जनता पक्षाची जी संपूर्ण आमची बूथ रचना असेल किंवा तालुक्याची संपूर्ण कमिटी असेल याच्या दृष्टीने आम्ही नजीकच्या काळामध्ये प्रत्येक गावामध्ये तशा प्रकारचे दौरे आयोजित केलेले आहेत. प्रत्येक बूथ स्तरावरती जाऊन तशा बैठका घेणार आहोत आणि लोकांना एकंदरीत गेल्या या अकरा वर्षामध्ये पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे जे असे महत्त्वाचे निर्णय आहेत हे लोकांच्या समोर मांडणार आहोत. आणि मला अशी निश्चितपणे खात्री आहे की गेले काही पंधरा ते वीस दिवस आम्ही जेव्हा सर्व ठिकाणी या संदर्भात चर्चा करतो तेव्हा लोकांचा देखील त्याला प्रतिसाद अत्यंत सकारात्मक मिळतो. प्रत्येक ठिकाणी जेव्हा मोदी साहेबांच्या आम्ही कुठच्या योजनेबद्दल बोलतो तेव्हा लोकांकडून आम्हाला तेवढंच चांगलं त्यांच्याबद्दल कोडकौतुक त्यांचं लोक करताना आम्हाला आढळतात. आणि निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की दोन हजार म्हणजे ही तिसरी टर्म पूर्ण होईपर्यंत जे काय उर्वरित जे काय संकल्प आहेत ते सर्व संकल्प हे सिद्धीला जातील अशा दृष्टीने आमची वाटचाली सुरू आहे. याची देखील आकडेवारी ही प्रत्येक डिपार्टमेंटनुसार घेतलेली आहे, परंतु ती आत्ता माझ्याकडे नाही, मी तुम्हाला ती आकडेवारी देतो. प्रत्येक म्हणजे पंतप्रधान आवास योजना असेल, त्यानंतर गरीब कल्याण म्हणजे तुमची रेशनची योजना असेल, अशा प्रत्येक लाभार्थ्यांची त्या त्या मंडळाची आमच्याकडे यादी तयार आहे. परंतु मला मुद्दाम सांगावं असं वाटतं की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील साधारण साठ ते पासष्ट टक्के लोकांना या सर्व योजनांचा लाभ आतापर्यंत झालेला आहे. म्हणजे साधारण एकंदरीत अंदाज घेतला तर एक पासष्ट टक्के लोक हे या सर्व योजनांचे लाभार्थी आहेत. आमची जानेवारी महिन्यात सभासद नोंदणी सुरू झाली, संपूर्ण राज्यात सभासद नोंदणी सुरू होती आणि सिंधुदुर्ग जिल्हा हा संपूर्ण राज्यात पहिल्या दहा जिल्ह्यांमध्ये आमचा सिंधुदुर्ग जिल्हा होता. यामध्ये सावंतवाडी जो विधानसभा मतदारसंघ आहे तो एक क्रमांकावरती होता, दोन क्रम दुसऱ्या क्रमांकावरती कणकवली विधानसभा मतदारसंघ होता आणि कुडाळ विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा पद्धतीने साधारण बेचाळीस हजार सभासद हे आमचे नोंदणी झालेले आहेत. होती ही साधारण हेच अकरा वर्ष जी पूर्ण आली त्या अमृत काळाची सगळी माहिती देण्यासंदर्भात होती. त्यानंतर आमचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांना आता गावागावापर्यंत याचं सर्व प्रचार आणि प्रसार करण्यासंदर्भात त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. आणि तिसरं म्हणजे आगामी ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत या निवडणुकांच्या तयारीचं देखील त्यांना सर्व मार्गदर्शन करण्यात आलं.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.